श्री दत्त महात्म्य अध्याय आठवा कथाभाग. दत्ताने त्याचे मन जाणले व म्हणाला, बरे तर मग प्रथम शास्त्रांचे मर्म सांगतो, ते जाणून घे. एकदा इंद्र गुरुपाशी गेला तेव्हा गुरु शिष्यांना वेगवेगळ्या शास्त्रांचे शिक्षण देत होता. ते पाहून इंद्राने विचारले की आपण यांना हे शास्त्राचे शिक्षण का देता? हे आधीच विषयासक्त आहेत, तशात लौकिक शास्त्रे शिकून हे आणखी आसक्त होतील. तेव्हा गुरु म्हणाले की इंद्रा, तू आश्चर्य मानू नकोस, शास्त्रे बाधक होत नाहीत. मी तुला सात गाथा सांगतो, त्या ऐक, त्यामुळे तुझा संशय फिटेल. पूर्वी कांपिल्य नगरात एक वास्तुरचनाकार राहत होता. त्याने बांधलेल्या वास्तू निर्दोष असत. त्या घरात राहणाऱ्यांचे नेहमी कल्याण होत असे. तो आपल्या व्यवसायाशी पूर्णपणे प्रामाणिक होता. पुढे तो मेल्यावर स्वर्गाला गेला. तिथले सुख भोगून पुन्हा पूर्वपुण्याईने राजा होऊन जन्मला. तिथे सुद्धा न्यायनीतीने राज्य करून सुखाने मरून तो स्वर्गात गेला. मग त्याला पुढचा जन्म ब्राह्मण कुळात मिळाला. तेव्हा त्याचे नाव देवशर्मा असे होते. त्यावेळी त्याने ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम यातील कर्तव्ये शास्त्रानुसार पार पाडली. पुढे तो वनात गेला व गुरुच्या उपदेशाप्रमाणे ध्यानधारणा करीत राहिला. त्यामुळे त्याला जिवंतपणीच विदेहमुक्तीचा लाभ झाला. शास्त्रानुसार वागत गेल्यामुळेच त्याला क्रममुक्ती प्राप्त झाली. आता दुसरी गाथा ऐक. नर्मदा किनारी माहिष्मती नगरात एक संगीत निपुण ब्राह्मण होता. त्याची इच्छा अशी होती की सुलक्षणी अशी पद्मिनी स्त्री पत्नी म्हणून मिळावी. मग तो उठला आणि राजापाशी गेला. राजाने येण्याचे कारण विचारले तेव्हा त्याने आपली इच्छा राजापुढे प्रकट केली. राजाने त्याला आपलीच मुलगी दाखविली. तिला पाहताच तो कामबाणामुळे बेशुद्ध होऊन पडला. तिची सुद्धा अवस्था तशीच झाली. त्या दोघांची अवस्था पाहून व स्वतः निपुत्रिक असल्यामुळे राजाने त्याला घरजावई करून घेतला.
ती दोघेही अनुरूप असल्यामुळे धर्मशास्त्राप्रमाणे संसार करून एकाच वेळी मरण पावली आणि गंधर्वलोकी गेली. तिथेही पती पत्नी होऊन उभयता गायन वादन करीत असत. एकदा त्यांचे गायन शिवाने ऐकले व संतुष्ट होऊन त्यांची रवानगी स्वर्गात केली. तिथे असताना एकदा ब्रह्मलोकात काही उत्सवासाठी गंधर्वांना आमंत्रण होते. त्यावेळी यांचे गाणे सर्वात उत्कृष्ट ठरले. तेव्हा ब्रह्मदेवाला मोठा आनंद झाला आणि त्याने ह्यांना ब्रह्मलोकातच ठेवून घेतले. अशा प्रकारे ते उभयता मूळचे कामशास्त्र प्रवीण असून उपासकांना जे स्थान मिळते ते त्यांना मिळाले. शास्त्रांचे तत्व जो जाणतो तो मुक्तीलाच जातो. अध्याय आठवा. श्री गुरु दत्तात्रेयाय नमः. गुरु म्हणे दीपकाप्रती ऐसी अर्जुने करिता विनंती, आश्वासुनी तया प्रती म्हणती तया योगीराज. अर्जुना तू सात्विक दैवी संपत्तीचा नायक, प्रारब्धवशे सकळीक भोग भोगिले मद्वरे. माझ्या सेवेच्या योगाने हे वैराग्य जाहले आहे, आता सत्वर पाहे याच डोळा मुक्तिसुख. आत्मस्वरूप जाणणे तरी शास्त्र प्रमाण घेणे, शास्त्रांचे एक तत्व जाणणे, द्वैत न पाहणे सुविचारे. शास्त्रांचे तात्पर्य एक, असे सांगतो ते ऐक. एकदा देवनायक गुरुदर्शना पातला. दुरी देखता गुरुवर, पायी चालोनी ये इंद्र. करी भावे नमस्कार परमादर करुणी. गुरु बैसवी तयासी, तो बैसोनी देखे शिष्यासी. झटले जे शास्त्राभ्यासी, अन्य मानसी न आणती. कोणी लौकायतशास्त्र, कोणी पढती कामशास्त्र, कोणी शिल्प सौगतशास्त्र, न्यायशास्त्र कोणी पढती. ते ऐकोनी इंद्र पुसे, म्हणे गुरो काय हे असे, आपण पढविता कसे, बंध येतसे ज्यायोगे. उपजतांची पूर्वाभ्यासे, विषयवासना होतसे, ती कामादिशास्त्राभ्यासे बुडवितसे ठार नरकी. आधीच उल्हास, त्यात पातला फाल्गुन मास. तसे क्षुद्र शास्त्रे ह्यास विषयाध्यास होईल. हे होत विषयाक्रांत, दुःशास्त्री करिता आसक्त. जेवी अंधकुपात लोटावे तसे हे वाटे. मुळी हे कामुक, ही शास्त्रे अर्थात्मक. गुरु म्हणे इंद्रा ऐक, मनी कौतुक न मानी.
शास्त्रे न होती बाधक, सर्वांचे तात्पर्य एक. सात गाथा सांगतो ऐक, मन निशंक होईल. कापिल्य नगरी शिल्पज्ञ होता नामे विधिज्ञ. वास्तुशास्त्री अभिज्ञ ज्याला प्राज्ञ मानिती. क्षेत्रशुद्धी आय व्यय जाणे शल्य ज्ञानोपाय. विधीने बांधी आलय सुखालय केवळ ते. तेने बांधिता घर त्यात घडती निरंतर. धर्म उत्सव अध्वर लोका ज्वर न येती. त्या करवी लोक घरे बांधविती सुरेख. त्या घरी नित्य होय सुख होती मख मंगले. तो विधिज्ञ प्रसिद्ध झाला द्रव्य लाभे त्या कुशला. कधी नेणे मिथ्या बोला सर्वा भला वाटेतो. जी लोकांची घरे बांधी तेथे नोहे आधी व्याधी. अपमृत्यू न ये कधी शास्त्राधारे घरे बांधिता. तो मरोनी स्वर्गा गेला सुख भोगोनी पुन्हा आला. भूमीवरी राजा झाला पूर्व पुण्यबलाने तो. प्रासाद देवालये बांधवी धर्मशाळा स्वये. पुरतेष्ट दत्त करिता ये तया मृत्यू सुखाने. पुन्हा स्वर्गी जाऊन दिव्य भोग भोगून पुन्हा भूतळी येऊन विप्रकुळी जन्मला. कर्माची गती गहन दुर्लभ हे नर जनन. सर्वेंद्रिय निधान पुण्यवंता मिळे क्वचित. त्यामध्ये विप्रजाती मिळता सायास होती. होणे विद्वान सुमती हे तो अतिपुण्यफळ. जन्मा येता ब्राह्मण सूर्य करी गोदान. म्हणोनी थोर ब्राह्मण करी उद्धरण लोकांचे. तो शिल्पज्ञ पूर्वीचा पुढे तया राजाचा जन्म लाभला मग साचा. झाला विप्राचा पुत्र तो. गर्भी येता गर्भाधानादी क्रिया घडल्या यथाविधी. मातेला दुःख न दे कधी सुवेळी सुधी जन्मला. पिता त्याचे जातकर्म करी प्रेमे दानधर्म. करोनिया नामकर्म देवशर्मा म्हणती तया. स्वरूपे सौम्य दिसत प्रकृतीने असे शांत. लोकांची मने तो कांत रमवी अश्रांत सुखी तो. यथाकाली चौल करून केले मौजी बंधन. तो करी वेदाध्ययन घालविना मन खेळाकडे. संध्यावंदन अग्निकार्या करी गुरुची सपर्या. धर्मे पाळी ब्रह्मचर्या धरी औदार्या स्वभावे.
संहिता पद क्रम अंगशास्त्रे यथाक्रम पढला ज्याला न हो भ्रम सफल श्रम तयाचे. सार्थ विद्या मिळवून व्रताचरण करून गुरुला दक्षिणा देऊन समावर्तन करीतो. बुद्धिरूप शील संपन्न पाहुणी कन्या कुलीन तिशी विवाह करून गृह्याचरण करीतो. वेदशास्त्रार्थ तत्वज्ञ करी नित्य पंचयज्ञ विशेषतः जपयज्ञ करी प्राज्ञ दैवयोगे. समयी स्नान संध्या वंदन होम जपयज्ञ पठन करी गुरुशुश्रूषण भगवत भजन प्रेम भरे. कर्मी अभिमान न करी फळाची इच्छा नच धरी. निर्ममत्वे वागे घरी उदासीनापरी सर्वथा. आगंतुक साधन करी यज्ञदानाध्ययन प्रतिग्रह याजनाध्यापन याही जीवन करीतसे. ईश्वरोद्देशे कर्म करिता चित्ता ये शुद्धता प्रतिग्रहा तो सोडी ज्ञाता तपस्तेज हरता जो. होता ईश्वरी आवडी याजनाध्यापना सोडी भिक्षेची धरी आवडी सोडी गोडी विषयांची. शम दम तप शौच क्षांती आर्जव ज्ञान साच आस्तिक्य विज्ञान हेच स्वाभाविक ब्रह्मकर्म. हे प्रकृतिवशे मिळाले कामादिक पळाले मीपणही गळाले उत्तरोत्तर विप्राचे. कर्मे झाले मनशुची श्रवणाची लागली रुची समाप्ती गृहस्थाश्रमाची करुणी वणी राहिला. शीतोष्ण सहन करी ध्याननिष्ठ अंतरी श्रीहरींचे चिंतन करी न धरी योगक्षेम वांछा. असा महाव्रत होऊनी सर्व संन्यास करुणी गुरुपदिष्ट चिंतनी निशिदिनी निमग्न हो. श्रवणे संशय भावना मनने असंभावना ध्याने विपरीत भावना निमाल्या मनापासून. करुणिया योग केला प्रतिबंध भंग वासनाक्षय मनोभंग ज्ञानयोग मिळवी जो. बोध वैराग्य उपरती पूर्णपणे जेथे वसती त्या लागी किंकरी मुक्ती हे उक्ती सत्य असे. असा जीवनमुक्त विप्र झाला ईशभक्त प्रारब्ध भोगुनी आसक्त विदेहमुक्त झाला तो.
शास्त्र ते शासन करी. ईशवाक्य ते हो का शूद्र जरी. विश्वास ठेविता त्यावरी ये गती बरी अनुक्रमे. शिल्पशास्त्र विधीने वागता विधिज्ञाने गती अनुक्रमाने घेतली योगाने दुर्लभ जी. ही एक गाथा अशी. दुसरीही तशी. गुरु सांगे इंद्राशी दत्त म्हणे अर्जुना ऐक. नर्मदेच्या तीरी माहिष्मती नगरी द्विज एक अवधारी गीतवादित्री रत असे. तो स्वरूपे सुंदर असे कवी उदार पूर्ण जाणे कामशास्त्र धुंडे सुंदर नारी ते. मिळावी सुलक्षणा पद्मिनी हे चित्ती ठेवूनी पातला राजसदनी राये वंदुनी पूजिला. राजा म्हणे विप्रासी काय इच्छा मानसी. विप्र म्हणे रायासी शास्त्रोक्त नारी धुंडितो. जाणे मी कामशास्त्र तसेच सामुद्रिक शास्त्र. नारी मिळावी पवित्र शास्त्रयुक्त लक्षणांची. ऐकून त्याचे वचन राये तया स्वकन्यारत्न दाविले. ते पाहून मोहित होऊनी तो पडला. शास्त्रोक्त सर्व लक्षणे पाहता पिडिला कामबाणे. सावध होऊनी क्षणे यथेष्ट वीक्षणे पाहिली. मुख पाहता विप्राचे भुलले मन कन्येचे. हार्द जाणोनी दोघांचे राजाचे मन सुखावले. राजा म्हणे हा सुपात्र विप्र असे पवित्र मीही असे अपुत्र हा घरजावई करावा. विप्र कन्येसी पाहून राहिला मोहित होऊन. कन्येचेही अंतःकरण रंगले याहून काय पाहू. जरी हा असे निर्धन याला द्यावे राज्यार्ध दान. असा विचार करून मुहूर्त पाहुनी लग्न करी. ब्राह्मविधीने कन्यादान दिले राज्यार्ध आंदन. केला उत्सव सोळा दिन जावई ठेवून घेतला. चक्रवाका समान परस्पर प्रेमबंधन झाले तयांचे अनुदिन. आनंद निमग्न होती ते. वाचे मना अगोचर ते सुख आत्यंतिक पर आत्मस्वरूप ते वर. नित्य निरतिशय जे. मनुष्यानंदाहुनी उत्तरोत्तर शतगुनी. ब्रह्मसुखात जी तयाहुनी शतगुनी आत्मसुख. रत्यारूढ तेची पूर्ण कामशास्त्री जो विचक्षण. जाणे ब्रह्मसुखाचे लक्षण तो घे पूर्णपणे ते. पामरे भोगिता नारी सोपाधिक सुख घेतो अंतरी. नित्य निरतिशय सुखाची सरी मैथुनांतरी त्या द्यावी की.
शास्त्र नेणे तया स्पष्ट स्पर्धासूयादी दुष्ट रतिसुख जाणे स्पष्ट मानी प्रेष्ठ तत्वज्ञ. मैथुनांती शयनांती जी बाणे पूर्णस्थिती ती सदैव जे पाळीती जीवनमुक्ती तया हाती. हे नेणे तो पामर धरी संसार अनिवार विषयासक्ती निरंतर करी परामुखपणे. असा तो ब्राह्मण कामशास्त्र प्रवीण रत्युपाधी जाणून ब्रह्मानंदी निमाला. राजकन्या हृष्ट झाली विप्रचरणी रमली कधीही दृष्टी आपुली अन्यत्र न घाली क्षणमपी. धरोणी पतीची चित्तवृत्ती रमे राजकन्या सती मानी परब्रह्मपती ती सुमती धन्य हो. दोघांनी न केले पातक स्वप्नीही न देखिले दुःख परस्पर भोगुनी सुख राहती एक मनेसी. यथायोग्य पाळीती धर्म जो असे गृहाश्रम तदनुगुणे करीती कर्म परब्रह्मनर्म ज्याचे. जे सुख देव नेणती ते सुख ते अनुभवती सुखे मरोनी ते अंती दोघेही जाती गंधर्वलोकी. तेथेही दंपती होऊन होती नाद ब्रह्मा ब्रह्मलीन गीतवाद्य तान निपुण गंधर्वगण मान्य झाले. एके दिनी हिमाचळी ते स्वच्छंद गाती त्यावेळी गाणे ऐकुनी चंद्रमौळी तयाजवळी पातला. गाणे मंजुळस्वर तालासह सप्तस्वर बावीस श्रुती धरिता उर तान बरोबर एकोणपन्नास. रागांसह रागिणी विरामासह दाविता त्यांनी हर्षा न पुरे धरणी शिवाचे श्रवणी भरे ते. गीतरागे हराचे मन त्यांनी हरिता सोडून ध्यान हर बोले होऊनी प्रसन्न कर उचलून प्रेमाने. तुम्ही सुशिष्य उत्तम तुमचे गाणे मनोरम पुढे काय साम आनंदधाम हे गाणे. जसे तुम्ही गाईले ऐसे अद्यापि न ऐकिले माझे मन पूर्ण झाले ऐकता भले गाणे हे. तुम्हा न होईल त्रास तुम्हा देतो स्वर्गवास तेथे रमवुनी देवास करा निवास आनंदे. असे म्हणूनी शंकरे विमानी बैसवोनी त्वरे तया मानपुरस्सरे स्वर्गावरी पाठविले. त्यांची गाणी ऐकुनी किन्नर किन्नरी जाती भुलोनी गंधर्वही ऐकोनी चकित होऊनी राहती.
ऐसा तो ब्राह्मण स्वर्गी देवगंधर्वांहून मान्य झाला अनुदिन आनंद लीन मानस. कालांतरी एके दिनी उत्सव झाला ब्रह्मभुवनी. तेथे गंधर्व बोलावुनी आणिले असती अनेक. जो हा पूर्वीचा ब्राह्मण गंधर्व झाला जाण त्यालाही देवगण घेऊनी आले ब्रह्मलोकी. मृदंगादी आनद्ध वाद्ये वीणादिक तंतुवाद्ये मुरली प्रमुख सुषिरवाद्ये वाजती घनवाद्ये तालादिक. अप्सरा कौशल्ये नाचती हावभाव कळा दाविती गंधर्व प्रेमभरे गाती आनंदविती देवांसी. सर्वांमध्ये विस्पष्ट ब्राह्मणाचा स्वर उत्कृष्ट. सर्वांचे चित्त करी हृष्ट झाला संतुष्ट ब्रह्मदेव. सर्व गंधर्वा वारुणी त्या दोघा पुढे बैसवुनी ब्रह्मा ऐके चित्त देऊनी त्यांची गाणी मनोरम. ऐकता ज्यांचे गाणे साक्षात ब्रह्मानंद होणे. संतोषुनी ब्रह्मा म्हणे धन्य जिणे तुमचे हे. नाद ब्रह्मात्म तत्व जे ज्या समान नाही दुजे म्हणूनी सर्वोत्तम जे ते उमजे हा एक. विलक्षण ह्याचा आनंद दुसऱ्या देई परमानंद. केवळ ब्रह्मरसास्वाद सर्व खेद वारिजो. याचा नित्यनिवास ब्रह्मलोकी व्हावा खास. आता स्त्रियेसह ह्यास माझे जवळी ठेवितो. ऐसे ब्रह्मा बोलून सुप्रसन्न होऊन तया दे स्वसन्निधान प्रेमे मानपुरस्सर. ऐसा तो ब्राह्मण कामशास्त्र प्रवीण पुढे गंधर्व होऊन ब्रह्मलोकी राहिला. कृतोपासका जी गती ती आली तया पुढती तेने घेतली क्रममुक्ती पुनरावृत्ती न हो तया. ज्यांचे अपक्व ज्ञान ते ब्रह्मलोकी येऊन तेथे श्रवणादी करून क्रमे निर्वाण पावती. जे केवळ पुण्ये करून ब्रह्मलोकी येऊन राहती तया ये पतन पुण्य भोगून सरतांची. गुरु म्हणे इंद्रा ऐक कामशास्त्र निश्चायक तो ब्राह्मण सस्त्रीक ब्रह्मलोकवासी झाला. तो क्रममुक्तीचा अधिकारी जाहला असे जो यापरी शास्त्रतत्व निर्धारी क्रमे चारी मुक्ती घेतो. श्री दत्त म्हणे अर्जुना द्वितीय गाथा ऐकून देवराणा पावोनिया समाधाना तृतीयोदाहरण पुसतसे.
इति श्रीमत्परमहंस वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्री दत्त महात्म्ये अष्टमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु.